नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी रणशिंगे फुंकले. पक्ष बळकटीसाठी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांचा आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भव्य निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्हा व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीत पक्षविस्तार, संघटन व निवडणुकीतील रणनीती ठरविण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांनी पक्षाच्या विचारधारेवर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा जनतेला मनात अधिक बळकटपणे फडकविण्याचा निर्धार व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांचा आवाज आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जनता विकास आणि पारदर्शक प्रशासनाच्या बाजूने मतदान करेल, असा विश्वास जिल्हा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. शहाद्यातील ही आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडणूक तयारीला नवे बळ देणारी ठरली आहे. संघटनेचा एकजुटीने आणि रणनीतिक तयारीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले अस्तित्व अधिक मजबूत करेल, असा आत्मविश्वास पक्ष कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.